तर बघा, रस्तासुद्धा नाही विहिरीकडे जायला, तर आपण प्रयत्न करू जाण्याचा. हे बघा मित्रांनो, कसा रस्ता आहे. रस्ता म्हणजे रस्ता नाही म्हणता येणार याला, पुराच पूर्ण चिखल आहे. आणि कदाचित इथं पाय आट अटकू शकतं. ही बघा, ही विहीर आहे. तर आपण चप्पल काढून जाऊ, नाही इलाजाने. तर ठीक आहे, चला जाऊ. पाय बघा किती खाली जातोय. पाऊसच खूप होतोय इकडं. आज मस्त ऊन पडलंय. तर हे बघा मित्रांनो, ही आमची नदी आहे, हे विहीर आहे. विहिरीला खूप छान पाणी आहे. आणि हे बाकी सगळं इकडचं निसर्ग बघा कसं आहे, सगळं पूर्ण भात क्षेत्र आहे इकडचं हे. तर असं वायर वगैरे कापून टाकली आहे. तर मग बघू, काही तिला नवीन वायर आणायला लागेल, ती टाकायला लागेल. तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.